भवानी देवीचा आज प्रकट दिन. यानिमित्त Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारपेठेतील आणि अंबाबाई मंदिर परिसरातील भवानी मंदिरात धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आज सकाळपासूनच दोन्ही मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. चैत्र अष्टमी हा भवानी देवीचा प्रकट दिवस म्हणून साजरा केला जातो. धाराशिव जिल्ह्यातील तुळजाभवानी देवी म्हणजे महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांची कुलदेवता आहे. Kolhapur आतही भवानी देवीची मंदिरं आहेत. शाहूपुरीतील व्यापारी पेठेत शाहूकालीन भवानी मंदिर आहे. प्रकट दिनानिमित्त या मंदिराची आज पाना फुलांनी सजावट केली होती. आज पहाटे दीपक गुरव, बंडोपंत गुरव यांच्या हस्ते अभिषेक, आरती असे धार्मिक कार्यक्रम झाले. तर देवीची अलंकारित रूपात मनोहरी पूजा बांधण्यात आली होती. आज सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी चांगलीच गर्दी झाली होती. तर अंबाबाई मंदिर परिसरातील भवानी मंदिरातही आज सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम झाले. भवानी देवीला अभिषेक, आरती असे कार्यक्रम पार पडले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हृदयात असणारी भवानी माता रूपात देवीची पूजा साकारण्यात आली. ही पूजा किरण यादव यांनी बांधली. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या भवानी देवीच्या दर्शनासाठी आज दिवसभर भाविकांची रांग लागली होती.